एकीकडे राज्यामध्ये महिलांचा सन्मान व्हावा म्हणून माझी लाडकी बहीण योजना राबवली जाते, तर तेच दुसरीकडे मुली झाल्या म्हणून पत्नीला अक्षरशः जिवंत जाळण्यात येते. कल्याणची घटना आताच ताजी असताना परत एकदा आता तीनही मुली झाल्या, मुलगा का होत नाही म्हणून पत्नीला एका पतीनं अक्षरशः जिवंत जाळून टाकलं. बघून घेऊयात संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. परभणी शहरातील गंगाखेड कॉर्नर परिसरात तीनही मुली झाल्या म्हणून मुलगा का होत नाही म्हणून पत्नीला जिवंत जाळण्याची धक्कादायक घटना घडली. आरोपीचं नाव कुंडलिक काळे, वय वर्ष बत्तीस असं आहे. आरोपीनं पत्नीच्या अंगावर पेट्रोल टाकून पत्नीला अक्षरशः जिवंत जाळून टाकलं. या घटनेतील पीडिता मैनाबाई काळे, वय वर्ष तीस यांचा या घटनेमध्ये मृत्यू झाल्याचं दिसून येत आहे. या घटनेची संपूर्ण माहिती किंवा संपूर्ण फुटेज सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाली. या घटनेमुळे मृत महिलेच्या तीन चिमुकल्या मुलींच्या डोक्यावरचं आईचं छत्र हरवलंय. या मुलींचं वय सहा वर्ष, चार वर्ष आणि एक वर्ष फक्त इतकंच आहे. तक्रारदार बहिणीने दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला मावशीला भेटायला दवाखान्यात गेली होती, तेव्हा तिच्या नवऱ्याने तिला फोन करून घरी यायला सांगितलं. त्यानं घरी आधीच पेट्रोलचा डबा आणून ठेवला होता, म्हणजेच मारण्याचा कट रचला होता. बहीण घरी आल्यावर मारहाण करायला सुरुवात केली आणि तिच्या अंगावर पेट्रोल टाकून अक्षरशः आग लावली. त्यानंतर बहिणीने लहान मुलांना बाजूला फेकलं आणि ती घराबाहेर रस्त्यावर पळाली. तसेच मला वाचवा, मला वाचवा अशी ती विनंती करत राहिली. तिनं तिची लेकरं थोडक्यात वाचवली आहेत. मी तक्रार दाखल केली आहे, त्याला फाशी द्या, त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, पुन्हा कोणत्याच महिलेवर असा अत्याचार व्हायला नको, अशी मागणी तक्रारदार महिलेने केल्याचं दिसून येतंय. यानंतर आरोपीनं तक्रार करणाऱ्या पीडितेच्या बहिणीवरच म्हणजे भाग्यश्री काळेवरच हत्येचा आरोप केल्याचं त्याने सांगितलं. आता या प्रकरणात नेमकं पोलिसांनी काय सांगितलं ते बघून घेऊ. कोतवाली पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक संजय नन्नवरे असं म्हणाले की आरोपी कुंडलिक काळेविरोधात कोतवाली पोलीस स्टेशनला बी एन एस एसच्या कलम एकशे तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदाराने दिलेल्या माहितीनुसार आरोपी तीनही मुली झाल्यापासून पत्नीला कायम सतत त्रास देत होता. याच मानसिकतेतून त्या दिवशी आरोपीनं पत्नीला पेट्रोल टाकून जाळून टाकलंय. ही घटना तक्रारदार महिलेने स्वतः बघितली आहे. त्यांची बहीण कपड्याला आग लागलेल्या अवस्थेत रस्त्यावर आली तेव्हा आरोपी कुंडलिक काळे तेथून पळून जात असल्याची देखील माहिती मिळाली, असंच पोलीस निरीक्षक नन्नवरे यांनी नमूद केल्याचं दिसून येतंय. आता या संपूर्ण प्रकरणावर मृत महिलेच्या बहिणीने काय म्हटलं हे बघून घेऊ. मृत महिलेची बहीण भाग्यश्री काळे यांनी असं सांगितलं की माझी लहान बहीण मैनाबाई काळे, तिचा पती कुंडलिक उत्तम काळे या तीन मुलींसोबत माझ्या शेजारी राहत होता. मात्र मैनाबाईला तीनही मुली झाल्याने तिचा नवरा कुंडलिक काळे तिला दररोज शिवीगाळ करायचा, मारहाण करायचा. मी अनेकदा त्यांचं भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तो अगदी लहान मुलांनाही मारहाण करायचा. या मुलांच्या शरीरावरही मारल्याच्या जखमा आहेत, खुणा आहेत.
माझी बहीण मुलींना घेऊन माझ्याकडे यायची आणि एक दिवस तो मला मारून टाकेल असं ती सांगायची. माझ्या मुलींना माझ्यानंतर सांभाळ असं देखील ती सातत्यानं म्हणायची आणि त्याने आता खरोखरच माझ्या बहिणीला मारून टाकलं असा आरोप तक्रारदार भाग्यश्री काळे यांनी केला. मी बहिणीचा जीव वाचवण्याचा खूप प्रयत्न केला पण ती वाचली नाही. तिनं रुग्णालयात मृत्यू होण्याआधी तिच्यासोबत काय घडलं हे संपूर्ण माहिती सांगितली असंही तक्रारदार महिलेनं त्या ठिकाणी नमूद केलं. आता एकंदरीतच हा संपूर्ण विषय बघत असताना आत्ताच्या या काळामध्ये सुद्धा मुली होत आहेत म्हणून पत्नीला मारहाण करणं किंवा पत्नीला जीवे मारून टाकणं ही किती मोठी गोष्ट आहे ही आपण या ठिकाणी समजून घेतली पाहिजे. आता या घटनेकडे तुम्ही तुमचा कुठला दृष्टिकोन ठेवता तो दृष्टिकोन कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.